हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत असल्याचे आणि उरण येथील यशस्वी शिंदे हिचा झालेला खून, बजरंग दलाचे कार्यकर्ते अरविंद वैश्य यांचा भर रस्त्यात झालेला खून याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाज राहाता तालुक्याच्या वतीनं राहाता येथील छत्रपती शिवाजी चौकात काही काळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी गुन्हेगाराला फाशी द्या, हिंदू के सन्मान में बजरंग दल मैदान में, जय श्रीराम अशा घोषणा यावेळी आंदोलकांनी दिल्या. लव्ह जिहादच्या जाळ्यात अडकून युवतींवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटना वाढत असून मुंबईतील यशस्वी शिंदे हिचा जिहादी मानसिकतेच्या युवकानं लव्ह जिहाद जाळ्यात अडकवून तिची निर्घृण हत्या केली. तसेच मुंबई धारावी येथे बजरंग दलाचे कार्यकर्ते अरविंद वैश्य यांची जिहादी वृत्तीच्या जमावानं भर रस्त्यात क्षुल्लक कारणावरून शरीराचे तुकडे करून हत्या केली. दुसऱ्या दिवशी त्यांच्या अंत्ययात्रेवर काही जमावानं दगडफेक देखील केली. या दोन्ही घटना समाजात दहशतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्यांना फाशीची शिक्षा व्हावी. तसेच इतर राज्याप्रमाणे आपल्या राज्यात देखील महाराष्ट्र शासनानं लव्ह जिहाद विरुद्ध कायदा करावा अशी मागणी आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी छत्रपती शिवाजी चौकात रास्ता रोको करून आंदोलक पोलीस स्टेशनला जाऊन पोलीस निरीक्षक अरविंद जोंधळे यांना निवेदन देण्यात आलं. बैठ.
मुंबईमधील उरण आणि धारावी येथे दोन विविध घटना घडल्या आहेत, ज्यामध्ये निष्पाप हिंदूंचा या ठिकाणी जिहादी वृत्तीच्या काही लोकांनी जीव घेतलेला आहे. हिंदू असल्याची जी चूक आहे ती या दोन नागरिकांना, एका युवकाला व युवतीला या ठिकाणी त्याची किंमत फेडावी लागलेली आहे. त्या तरुणीची चूक फक्त एवढीच होती की तिने दाऊद नावाच्या एका जिहादी वृत्तीच्या इसमाला लग्नासाठी नकार दिला होता, म्हणून तिच्या प्राणाची आहुती तिला द्यावी लागलेली आहे. आणि त्याच ठिकाणी अरविंद वैश्य नावाचा एक विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचा जो कार्यकर्ता होता, त्याने अवैध बांधकामाविरोधात तक्रार दाखल केली होती, त्याविरोधात आवाज उठवला होता, म्हणून त्याच्या गळावर 17 वार करून दिवसा ढवळ्या रस्त्यावर हत्या करण्यात आली. आपण जर बघितलं की भारतात हिंदू बहुसंख्य असून सुद्धा वारंवार या घटना घडत आहे. त्याच्या विरोधात किती दिवस निवेदन मोर्चे काढणार आहोत, हा सर्वप्रथम हा प्रश्न सर्व हिंदूंच्या मनात पडत आहे. आपल्या सर्वांची परम कर्तव्य आहे आणि ही जबाबदारी आहे की आता सर्व हिंदूंनी जागरूक झालं पाहिजे. हिंदुत्वाविषयी जागरूक होणं हा फक्त एका संघटनेचा विषय राहिलेला नाही. हे जे सावट आहे हे प्रत्येकाच्या घरापर्यंत येत आहे आणि हे हल्ले, अतिक्रमण हे सर्व हिंदूंपर्यंत होत आहे. आम्ही शासनाला सुद्धा विनंती करतो की लव्ह जिहाद विरोधी कायदा ज्या प्रकारे उत्तर प्रदेशात आलेला आहे, उत्तराखंडमध्ये आलेला आहे, त्याच प्रकारे सुद्धा या हिंदुत्ववादी सरकार, जे शिंदे सरकार आहे, जे फडणवीस सरकार आहे, जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेत आहे, त्यांनी लवकरात लवकर हा कायदा आपल्या महाराष्ट्रात लागू करावा आणि या ज्या दोन्ही घटनांमधील विविध आरोपी आहे यांना फास्टट्रॅक कोर्टामध्ये यांचा खटला चालवून यांना फाशीची शिक्षा द्यावी.
काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राला हादरवणाऱ्या अशा दोन घटना आपल्या महाराष्ट्रात मुंबई आणि उरण या ठिकाणी घडल्या. आपल्या हिंदू एक युवती यशस्वी शिंदे व एक आपला हिंदू बजरंग दलाचा कार्यकर्ता अरविंद वैश्य यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आमची महाराष्ट्र सरकारला व केंद्र सरकारला एक विनंती आहे की असे कृत्य करणारे जे जे आदिमानसिकतेचे लोक आहेत त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई करावी. या संदर्भात आम्ही राहाता या ठिकाणी आज बजरंग दल व सकल हिंदू समाज राहाता तालुक्याच्या वतीने मोर्चा काढून आंदोलन केले व पोलीस प्रशासनाला निवेदनाद्वारे अशी <clears throat> मागणी केली आहे की या जिहादांना फाशी शिक्षा व्हावी.
आज आपण बघतो की पूर्ण भारतभर जी दुःखाची लहर पसरली आहे, यशस्वीताईंवर काही जिहाद्यांनी यशस्वीताईंवर वार करून त्यांची हत्या केली, तसेच बजरंगींवर पण वार करून हत्या केली. या विरोधात मला हेच सांगायचं आहे की हिंदू अजूनही जागृत झालेला नाही. आपल्या घरापर्यंत, आपल्या घराशेजारी हे गोष्टी येऊन जातील तरीही त्या हिंदूला लाज वाटणार नाही, कारण जोपर्यंत त्यांच्या घरातल्या आया बहिणींवर वार होणार नाही तोपर्यंत हिंदू बाहेर येणार नाही किंवा जागृत होणार नाही. मी प्रशासनाला एक विनंती करते, ज्याप्रमाणे UP सरकारने कायदा हातात घेऊन जे जिहाद्यांवर कारवाई करण्याचे जे ठरवलं आहे त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारनेही कायदा करावा अशी मी विनंती करते.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.